नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळी चुकूनही करू नयेत ही 3 कामे. लक्ष्मी निघून जाईल, घरात येईल गरिबी. चला तर मग पाहूया अशी कोणती कामे आहेत. प्रत्येकालाच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असावा, त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावर असावी असे मनोमन वाटतच असते. त्यासाठी मग आपण लक्ष्मीचे व्रत तसेच लक्ष्मीची पूजा अर्चना अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करीत असतो. घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी संकटे येऊ नयेत यासाठी घरातील प्रत्येकजण हा प्रयत्न करीत असतो. परंतु घरामध्ये अशी काही कामे आपण जर केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तव्यात असणारी लक्ष्मी निघून जाते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची अडचण भासण्यास सुरुवात होते. मग आपल्या घरामध्ये गरिबी येते. आज आपण माहीत करून घेणार आहोत की कोणती ती 3 चुकीची कामे आहेत जी केल्याने माता लक्ष्मी आपल्यापासून दूर जाते. हिंदू परंपरा आणि धर्मानुसार प्रत्येक काम करण्याची एक वेळ पद्धत असते. आपण जर योग्य वेळी योग्य पद्धतीने काम केली तर त्याचे खूप चांगले लाभ आपल्याला मिळतात. जसे की काम यशस्वी झाले तर धनप्राप्ती होते, परंतु आपण काम चुकीच्या वेळी केले तर मात्र धनप्राप्ती होणार नाही. घरात अशांती निर्माण होईल, घरात वादविवाद होतील. याचा परिणाम म्हणजे माता लक्ष्मीचा वास अशा घरामध्ये राहत नाही. आपण अशी बरीच कामे करतो, त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होतो, परंतु हे आपल्या लक्षात येत नाही. ही कामे आपल्या जीवनामध्ये अडचणी संकटे येण्यास काही वेळेस आपणच जबाबदार असतो. शास्त्रामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत या संबंधीची माहिती आपल्याला सांगितले आहेत. अशी कोणती आपण कामे करायची नाही जेणेकरून याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. याविषयीच आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया अशी कोणती ती कामे आहेत. पहिले काम म्हणजे घरात तुळस असायला हवी. मग ती अंगणात असो नाहीतर फ्लॅटमध्ये, छोट्याशा खिडकीत दररोज घरामध्ये सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावायलाच हवा. दिवा लावताना तुळशीला स्पर्श केला जातो. ही एक अतिशय चुकीची पद्धत आहे. सूर्य मावळल्यानंतर तुळशीच्या पानांना हात लावता कामा नये किंवा स्पर्श होता कामा नये. संध्याकाळी तुळशीची पाने तोडू नयेत. संध्याकाळी तुळशीला दिवा लावताना पाणी घालणं अतिशय चुकीचं आहे. तुळशीला विष्णुप्रिय म्हणून म्हटलं जाते. ज्या घरामध्ये विष्णू असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी सुद्धा वास करते आणि म्हणून तुळशीचे हे नियम काटेकोरपणे पाळा.
दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रिया सायंकाळी घरातील घर आणि अंगणात झाडतात, यामुळेच घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. सालुता म्हणजेच झाडणी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजनात झाडणीची देखील पूजा केली जाते. सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये आगमन करते आणि त्यावेळी आपण झाडू मारत असलो तर त्यामुळे लक्ष्मी घरामध्ये येत नाही, ती आपल्यावर रागवते. तिसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच लोक घरामध्ये ज्येष्ठ लोकांवरती ओरडतात मोठ्याने आणि अपमानास्पद बोलतात, घरामध्ये वादविवाद होतात. मित्रांनो, तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मीची येण्याची वेळ आहे, त्यामुळे आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, भांडू नका, वादविवाद करू नका. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील स्त्रियांवरती कधीही रागावू नका, त्यांच्यावरती ओरडू नका, अपमान करू नका, कारण घरातील स्त्रियांना प्रत्यक्ष माता लक्ष्मीचे प्रतीक समजले जाते. मित्रांनो, ज्या घरातील स्त्रिया कायम दुःखी, त्यांना नेहमी अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही. आणि म्हणूनच आपले घर शांतता असेल, कायम आनंदी असेल याची काळजी घ्या. या 3 गोष्टीचे पालन केले तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी असते त्या घरामध्ये सुख, पैसा, समृद्धी येत असते. अशा प्रकारे आपण पाहिलं, जर आपल्याला आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास, लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर संध्याकाळी चुकूनही करू नका ही 3 कामे. लक्ष्मी माता निघून जाईल, घरात येईल गरिबी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.